prashantkoratkar प्रकरणी न्यायालयानं निकाल राखून ठेवलाय. उद्या कोल्हापूर न्यायालय निकाल देणार आहे. आज मात्र हा निकाल राखून ठेवण्यात आलाय. उद्या हा निकाल दिला जाईल. prashantkoratkar प्रकरणी कोल्हापूर न्यायालयानं हा निकाल राखून ठेवलाय. उद्या कोल्हापूर न्यायालय हा निकाल देईल. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. शेखर, न्यायालयामध्ये नेमकं काय काय घडलं आणि त्यानंतर न्यायालयानं हा निकाल राखून ठेवलाय?
विक्रांत, बरोबर आहे. न्यायालयामध्ये आज अंतिम खरं तर युक्तिवाद जो आहे तो पूर्ण झालेला आहे. दोन्ही बाजूच्या वकिलांनी आणि सरकारी वकिलांनी देखील आपापली बाजू त्या ठिकाणी मांडलेली आहे. मात्र एक बाब या ठिकाणी महत्वाची आहे. asimsaorode यांनी इंद्रजित सावंत यांच्या बाजूनं युक्तिवाद करत असताना सांगितलं की ज्या फोनवरून धमकी जी ती देण्यात आली होती तो फोन त्या ठिकाणी फॉर्मॅट करून पोलिसांमध्ये जमा केला होता. शिवाय ज्या फोनमधून धमकी आली होती त्या फोन नंतर कोरटकर यांना संबंधित अजून कोणत्या कोणत्या लोकांसोबत त्यानं फोनवरती संभाषण केलं होतं का याचा देखील तपास करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच हा अंतरिम जामीन जो आहे तो त्या ठिकाणी नाकारण्यात यावा अशा पद्धतीचा युक्तिवाद त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मात्र दोन्ही बाजूचा निकाल आणि युक्तिवाद जे ते ऐकल्यानंतर आता उद्या कोर्टानं हा निर्णय जो आहे तो राखून ठेवलेला आहे.
बर
त्यामुळे उद्या नेमकं कोर्ट काय निर्णय देणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्या. विक्रांत.
ना, अगदी खरं आहे शेखर, संपूर्ण महाराष्ट्राचं या निकालाकडे लक्ष असेल, तुमचंही लक्ष असू द्या. वेळोवेळी अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.